ओपन करत असताना हा नंबर
ए शिवाजी खाली धर.
हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, आपण समजून घेऊ, तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही? आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. I am agree, एक मशीन होईल, सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात,
तेरा तेरा मशनी आपल्या राऊंडला.
तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही. आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार. तर मी त्यांना सांगितलेले, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमचं एक्सटे आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही. ही अशा पद्धतीने आम्ही मोजणी थांबवलेली आहे. ज्या मशिनी आमच्याकडे रजिस्टर केलेल्या आहेत म्हणजे त्यांच्या सही शिक्क्यानी, त्या मशिनीच बदलल्यात, तर हे मतदान कुणाचं आहे? मग कुणाचं का बदललं तुम्ही? कुणी अधिकार दिला तुम्हाला? आणि जर बदललं तर रात्रीतनं तुम्ही बोलवायला पाहिजे होते उमेदवार. आम्ही रस्त्यावर तिथं पडलोच ना तुमच्या इथं.
हे काही मशिनींवर रिपेअर लिहिले, रिपेअर.
उमेदवारांना न सांगता मशीन बदललेत का?
हो.
एक्झॅक्टली. आणि का बदलल्या ते काय त्यांचं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जर टेक्निकली प्रॉब्लेम आले तर आम्ही समजू शकतो की तुम्ही बदलल्या, मग ही बाबा मशीन बदलली, त्याच्याऐवजी ही दिली, ती नवीन लिस्ट आम्हाला द्यायची होती. तुम्हाला ताण होता, तुम्ही झोपले नाही आणि तुमचं हे झालं आणि ते पूर्ण करायचं, त्याच्यासाठी नाहीये निवडणूक. निवडणूक ही संविधानाने लोकशाहीनी पारदर्शकपणेच झाली पाहिजे. आता कुणाचं चालणार नाही, कमळ नाही, फुमल नाही, तुमल नाही. आणि जर त्या लोकांनी जर तुम्हाला सांगते प्रेशर आणलं तर डबल प्रेशर आपण आणायचं श्रीलंकेसारखं यांच्यावर. बघू पोलीस पण काय करतात ते. जे करायचं कायद्याने करायचं. आणि कुठल्या कार्यकर्त्यांनी, एक कार्यकर्ता बोलत असताना दुसऱ्यांनी बोलू नका. जर पोलिसांनी आपल्यावर दबाव आणला किंवा आरोनी दबाव आणला मग कुणाला सोडायचं नाही. मग वर्ष झालं तरी जेलमध्ये जाईल, पण यांना सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही. आई जगदंबाची शपथ घेऊन सांगते.
त्यात अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले? तुम्ही म्हणले जिल्हाधिकाऱ्याला बोलवा, अधिकारी
आरोंना आम्ही सांगितलं की हा आमचा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, आमचं ऑब्जेक्शन आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या. त्यांचं काम आहे आमचं टेक्निकली आम्हाला उत्तर देणं. ते म्हणतात प्रिंट मिस्टेक आहे, ते म्हणतात नाही नाही हे बरोबर आहे, मी चालू करणार. मग आम्ही त्यांना म्हणलं ठीक आहे तुम्ही चालू करता म्हणलं ना, आम्हाला लेखी द्या की आम्ही हा हे ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही म्हणताय मी चालू करणार. लक्षात घ्या, एकदा झाल्यानंतर कोर्टात जाणार, ते सिद्ध होणार नाही पाहिजे आम्हाला. म्हणजे त्याच्या आधी त्यांचं ते करून घेणार आणि आपल्याला कोर्टाच्या फेऱ्या लावाव्या लागणार. मी वकील आहे, मला नाही पैसे लागणार, माझा वेळ जातो. तुमच्या सगळ्यांना तर लागणार का नाही?
सुद्धा बाचाबाची
नाही नाही, पोलिसांना आम्ही सांगितलंय तुम्ही पोलिसांना पोलिसांना आम्ही सांगितले, आरोचं ऐकून तुम्ही बेकायदेशीर प्रक्रियेला बळी पडू नका, नाहीतर मग आमचा उद्रेक झाल्यावर त्याला कारणीभूत पोलीस प्रशासन असेल.
पोलीस दबाव आणतात
पण पोलिसांनी कायदेशीर मार्गानेच आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आम्हाला पण आणि आरोला पण, न्यायाच्या प्रक्रियेतच प्रक्रिया पूर्ण करण्याचे त्यांचं कर्तव्य आहे. नाहीतर सगळ्या जेवढे पोलीस आहेत सगळे तुम्ही शूटिंग काढा, त्यांच्यावर पण मी रिट दाखल करेन.